साहेबू कोणाचं? साहेब्या आणि कराड तालुका.
तो उजवीच आहे, दुई खांदे या बाहेरला.
बाहेरून पळतो.
हो, दुई खांदे.
चौसा आहे.
चौसा बैल आहे.
पैरा कोणाबरोबर आहे?
पैरा आहे गुंडा पवार नांदवळचे आहेत ना, त्यांच्या देवा म्हणून बैलावर आहे.
देवाबरोबर. ड्रायव्हर कोण आहे?
त्यांचा ड्रायव्हर आहे.
त्यांचाच. नंदीला सजवायचं चाललंय बघा, कसा मस्त सजावतात. काय नाव? पुष्पा. कालच्या मैदानात राहिला होता वाटतं पुष्पा. बरोबर ना? गाव?
वेळू खेडशाहू.
खेडशिवापूर वेळू. कुठल्या खांद्याने पळतो? उजवीने. पब्लिकनी पळतो. ड्रायव्हरचं नियोजन काय आहे? कोणाचं कोण आहे?
दुऱ्या ड्रायव्हर.
दुर्या ड्रायव्हर शिवतारकर. त्यांचं ड्रायव्हर कसं काय, ड्रायव्हिंग चांगलं आहे? ठीक आहे. भुंगा. नमस्कार दादा. भुंगा आपल्या बैलाचं नाव म्हणजे असं टोपण नाव आहे का सहज ठेवलेलं आहे का लाडाचं नाव ठेवलेलं आहे? लाडाचं नाव ठेवलं आहे. बरं, गाव? परिंचे. आज पैरा?
पायरा आहे कर्जेपुलकरांचा छोटा बाजी.
करंजेपूरकर.
छोटा बाजी.
छोटा बाजी. ड्रायव्हरचं नियोजन?
मयूर ड्रायव्हर.
मयूर ड्रायव्हर गुळूंचे. नेहमी तीच गाडी आणतात. ठीक. हे एवढं विचारायचं होतं, हा घरचा आहे का विकत घेतलेला?
विकत घेतलेला.
किती लाखाची किंमत?
3 लाख.
3 लाखाची. ठीक आहे. पण प्रत्येक मैदानात गुलाल. ठीक आहे. असंच होत राहू दे आपला. Thank you. ह्याचं नाव काय दादा?
सावकार.
सावकार. सावकार. गाव?
भिवडी पुरंदर.
भिवडी पुरंदरचा सावकार. दुई कुठल्या खांदी पळतो? दुई खांदी. आज पैरा कोणाबरोबर?
पायरा भावानी केलाय.
भावाने केलेला आहे. बरं बरं. आणि ड्रायव्हरचं नियोजन?
ड्रायव्हर तिकडेच आहे सगळं.
बरं बरं, ठीक आहे. घरच्या गायचा का विकत घेतलेला?
घरच्या.
घरच्या गायचा.
स्पीड कसं काय?
वेळ आहे की चांगलं.
एकच नंबर. बाजी. बाजी कुठला? करंजे पुलचा बाजी. आणि ह्या सरपंच, करंजे पुलचा सरपंच. आज नियोजन ड्रायव्हर कोण आहे? बरं बरं. आज पायरा कोणाबरोबर आहे? ते बी सेटल नाही. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार. बरं, हा नंदीचं नाव काय?
मल्हार.
मल्हार. पण गाव?
रणशिंगवाडी.
रणसिंगवाडीचा मल्हार. कुठल्या खांदी पळतो?
डावीने.
डावी खांदी पळतो. आज पायरा कोणाबरोबर आहे?
पायरा नाही.
बरं बरं. स्पीड कसं काय?
आहे चांगलं, एक नंबर आहे.
एक नंबर. ठीक आहे, धन्यवाद. आज भव्य दिव्य ओपनचं मैदान वाठार मैदानामध्ये सज्ज.
बोला जरा काहीतरी.
नमस्कार. तर भव्य दिव्य ओपनचं मैदानात स्वागत, वाठार स्टेशन. बरं, आज पायरा कोणाबरोबर आहे? रायफल बरोबर पायरा आहे. ड्रायव्हरचं नियोजन, ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर अजून माहिती.
नमस्कार. आज वाठारच्या मैदानामध्ये आपलं स्वागत. आज कसं काय नियोजन, पायरा कोणाबरोबर? रायफल बरोबर. हां, ड्रायव्हर?
ड्रायव्हर बघू आपण आलो.
बरं बरं, ठीक आहे. सकाळी लवकर निघायला असेल तुम्ही. गाव?
6:30 वाजता शिरवळ.
शिरवळ. हां, लांब आहे. बरं ठीक आहे. बरं, कुठल्या खांदी पळतो? उजवीने. पब्लिकने? बरं ठीक आहे, धन्यवाद. डमरू. गाव?
अडवली.
आडवलीचा डमरू. आणि हा? बरं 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 बरं. हा डमरू कुठल्या खांदी पळतो? उजवी खांदी. पब्लिकने? कसंही. बरं ठीक आहे.
ए शर्मा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज उपंच भव्य दिव्य मैदानामध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
आज पायरा कोणाबरोबर आहे?
हे सचिन मामाच्या बायला बरोबर.
सचिन मामाच्या बैलाबरोबर. आज ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर सचिन मामाचे.
सचिन मामाच. नियोजनच त्यांनीच केलं तर. बरं ठीक आहे. कुठल्या खांदी पळतो?
उजवी खाली.
उजवी खांदी. पब्लिकने?
पब्लिक कसं आहे?
त्याचं खालून कसं काय?
एकदम व्यवस्थित, काय प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम.
काय नाही प्रॉब्लेम. ठीक आहे, धन्यवाद. मग नमस्कार. हा नंदीचं नाव?
युवराज.
युवराज, पण गाव?
सालप.
चालप्याचा युवराज आज भव्य दिव्य मैदानामध्ये, ओपनच्या मैदानामध्ये कोणाबरोबर पायरा?
राजापूर.
राजापूरचा. ड्रायव्हरचे कोण नियोजन?
ड्रायव्हरनेच केलं नियोजन. ड्रायव्हर राजापूरचा.
राजापूरचाच आहे. बरं, हा घरच्या कायचा का?
नाही, विकत घेतलेला.
किती किती किंमत होती त्याची घेताना?
घेताना 35,000.
35,000. आता होय, तेव्हापासून त्याच्यावर प्रेम करून त्याला जपून जपून ते असा हाताला आणला.
डायरेक्ट आणलंय 2 महिन्याचं. 2 महिन्याचा.
तो त्याचाच भाऊ आहे बघा. तो कुठल्या खांदे पळतो?
दुई
तो पण दोही खांदीच पळतो. पब्लिक ना?
पब्लिक
पब्लिकने पण कुठनं बी टाका. खालून कसं काय त्याचं व्यास? खालून व्यास तळ तळ एक नंबर.
तळ जास्त आहे.
नमस्कार दादा, आज भव्य दिव्य ओपनच्या मैदानात आपलं स्वागत. वाटर कॉलनीच्या मैदानामध्ये आपलं स्वागत. बरं, आज कसं काय पायरा नियोजन कसं काय?
आणि नियोजन आम्हाला काही माहिती नाही.
बरं बरं, तेच मैदानात खाली गेल्यानंतरच तुम्हाला सगळं कळतं, सगळं गुपितच असते.
मागतं मागणी.
बरं, असं काय हरकत नाही. कुठल्या खांदी पळतो?
हा दोन्ही खांदी पब्लिक.
दुई खांदी पब्लिकने पळतो. खाली त्याचं तळ कसं काय?
तर जास्त आहे.
जास्त आहे.
फुल स्पीड.
बरं बरं, एवढंच जाता जाता प्रश्न विचारतो, हा घरच्या गाईचा का विकत घेतला?
नाही, विकत घेत.
विकत घेतला. किती किती घेतला?
तो आम्ही लय लहान असताना घेतलाय.
म्हणजे एकदम म्हणजे आपलं.
लय लहान होता, त्याला झोपाय शिर्डी एवढा कोंड होता एवढा.
हां हां हां, तेव्हापासून त्याला जपले, प्रेम केलं त्याच्यावर.
हा, सगळं शिकवलंय आम्ही.
बरं बरं, ठीक आहे. गुलाल करतो प्रत्येक मैदानात.
हो.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
बुतकरांचा शंभू.
निंबूतकरांचा शंभू. ठीक आहे. पहा, विठ्ठल नानाची गाडी. हां, बिंदास सतीश, सतीश मदने, गाव राजापूरचा बिंदास. उजवीने ठाम, पब्लिकने ठाम. वेग कसा आहे? वेग खाली तळ तळ चांगला आहे. नमस्कार, आपल्या भव्य दिव्य ओपनच्या मैदानात स्वागत. बरं, हा नंदीचं नाव?
मल्हार.
मल्हार. गाव?
राजापूर.
राजापूरचा मल्हार. कुठल्या खांदी पळतो?
उजव्या खाली.
उजव्या खांदी. खाली तळ कसं काय?
तळ खालनं चांगला आहे.
चांगलं आहे. बरं, आज पायरा कोणाबरोबर आहे?
पायरा आमच्या त्या बेलमाचीचा.
हां, बेलमाचीचा.
बेलमाचीचा आहे.
बरं, आज ड्रायव्हर कोणाच्या बरोबर आहे? ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हरचं काय ते तिकडलंच आहे, त्यांच्याकडलंच.
नाही का? कसं काय त्यांचं ड्रायव्हिंग आहे का माहिती?
आपल्याला काय माहिती नाही. नाही का आपल्याला नियोजन काय नाही.
बरं बरं. हा घरच्या गाईचा का
विकत आहे.
विकतचा? घेताना केवढ्याला घेतला, कितीला घेतला?
2 लाख.
2 लाखाला. गुलाल करतो प्रत्येक मैदानात गुलाल करतो. हां, कसा आहे दाती?
चौसा.
चौसा. सौरभ पवार यांचा बादल.
आणि करंजेपूलचा सौरभ पवार करंजेपूल.
सौरभ पवार करंजपूल. बरं, आजच्या भव्य दिव्य ओपनच्या मैदानात, वाटरच्या मैदानात स्वागत. बरं, आज पायरा कोणाबरोबर?
पायरा सौरभ शेटनेच केलाय.
सर्व सेटनेच केला.
हो.
बरं, आज ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर तो सौरभ शेटनेच सांगितलंय.
हां, अक्षय ड्रायव्हर आहे.
अक्षय ड्रायव्हर.
अक्षय ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग कसं काय?
ड्रायव्हिंग चांगली
बरं,
थोडे.
कुठे नाव सांगा. हां, बस. सावकार, आज भव्य दिव्य ओपनच्या मैदानात स्वागत.
धन्यवाद.
बरं, आज पायरा कोणाबरोबर आहे?
काय राईट घेतलं की
हां, इथलाच आहे. बरं, ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर आहे आपली ड्रायव्हर.
विकास ड्रायव्हर. त्यांचं ड्रायव्हिंग कसं काय?
चांगलं.
एकच नंबर. बरं, कुठल्या खांदी पळतो?
एकच काम उजवी. उजवी.
उजवी, एकच खांदी. ठाम पब्लिकनं.
थांब. पब्लिक
ठीक आहे. खाली तळ कसं काय?
चांगलं आहे.
बरं, त्याचा स्वभाव कसं काय?
चांगलं आहे.
रागीट, मारत बिरत नाही ना? ठीक आहे, तेवढं चांगलं. ठीक आहे. घरच्या गायचा का?
हा, आपल्या घरचं.
गाव?
देवडी पुरंदर. पुरंदर.
येवली, देवडी पुरंदर.
देवडी देवडी.
नाव सांग. नाव?
सावकार.
देवडी पुरंदरचा सावकार.
सावकार.
आज भव्य दिव्य वॉटर स्टेशनचं ओपनचं मैदान. बरं, खूप भव्य दिव्य ओपनचं मैदान आज वाठार स्टेशनचं ओपनचं मैदान. बरं, नंदीचं नाव काय?
बावऱ्या.
बावऱ्या. गाव?
गाव तीन गावचा बैल आहे. शिवरे बुध सुरूर.
तीन गावचा बैल, शिवरे बुध शिरूर.
सुरूर.
सुरूर. बरं, हा आज ड्रायव्हर कोण आहे?
भाऊ ड्रायव्हर सुरूर.
बाळू ड्रायव्हर सुरूर. किती नंबर सेमीला लागले काय? म्हणजे पावती कोणाच्या नावावर?
पावती बैलाच्याच नाव आहे.
बैलाच्याच नावावर आहे का? बरं, निघले का पावती?
पावती 10 नंबर घाटात, 3 नंबर तास,
10 नंबर गटात 3 नंबर तास. कुठल्या खांदी पळतो?
डाव्या खांदी.
डाव्या खांदी पब्लिकने.
दोन्ही तसं दोन्ही खांदी पब्लिक.
तसं दोन्ही खांदी पळतो, ठाम आहे. मग तळ कसं काय?
तळापासनी काय विषयच नाही.
तळ जबरदस्त. बरं, स्वभाव रागीट दिसतोय आता.
हो.
बरं, कसं काय घरचा आहे का?
नाही नाही, आपण बाहेर घेतलेलं आहे साताऱ्यात.
विकत घेतलं काय? साताऱ्यातनं विकत घेतलं. काय किंमत त्याचा?
आपण घेतलं त्यावेळेस 1.75 लाखाला घेतला. आदत बच्चा.
1.75 लाख. आदत बच्चा तेव्हा 1.75 लाखाला घेतला. प्रत्येक मैदानात गुलाल करतो.
गुलाल गुलाल.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार. भव्य दिव्य ओपनचं मैदान आज वाठारचं मैदान. बरं, कुठल्या खांदी पळतो हा? नाव काय त्याचं?
मारतन.
मारतंड. गाव?
शिंदे खुर्द.
शिंदे खुर्द मारतंड.
हां.
आज पावती काय, पावतीचं नाव काय होतं?
सुनील लांडगे दहेगाव.
सुनील दहेगाव, लांडगे दहेगाव.
लांडगे दहेगाव.
किती नंबर ह्याच्यात पळणार?
19 नंबर गटार आहे.
19 नंबर गटात.
तास नंबर 4.
तास नंबर 4.
हां.
कुठल्या खांदी पळतो?
उजवी डावी दोन्ही खांदी पळत.
उजवी डावी दोन्ही ठाम.
हां हां.
पब्लिकनं आतला पळतो.
पब्लिक ना आतनं पळत. हां.
बरं, खाली बैलाचं तळ कसं काय?
तर चांगला आहे एकदम.
एकदम चांगलं आहे.
हां
बरं, खाली हे घरच्या गाईचं आहे का?
हां, घरच्या गायचा आहे.
घरच्या गाईचं आहे, म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून त्याची माहिती आहे,
हां हां.
त्याचा स्वभाव, त्याची रागीट बिगीट काय असं.
आहे तर वासरापाशी स्वभाव एकदम शांत आहे त्याचा.
हां, पण रागीट राहणारच की, जेवढं रागीट बैल असेल ना तेवढा मैदानात आल्यानंतर पळतो.
हां हां, रागीट राहणार. हां, मैदानात आला का? हां.
हां, बरं, आज ड्रायव्हरचं नियोजन?
ड्रायव्हर इथला इथं कुठं जायचं ऋषी ड्रायव्हर.
पळत जाईल ऋषी ड्रायव्हर.
हां हां
त्यांचं ड्रायव्हिंग तुम्हाला माहिती आहे ना?
हां, एक नंबर.
एकच नंबर आहे. बरं बरं, ठीक आहे. आपलं नाव?
आविष्कार जाधव.
आविष्कार जाधव. आजचं नियोजन?
लिमचा बैल आहे काकाचा.
काकाचा बैल.
हम्म.
बरं, आपल्या मैदानाला शुभेच्छा.
ठीक आहे.
नमस्कार. भव्य दिव्य ओपनचं मैदान वाठारचं. बरं, आज नाव काय आपल्या नंदीचं?
तरडगावकरांच्या सुरल्या. तरडगावकरांच्या सुरल्या.
तरडगावकरांचा सुरल्या. आज किती नंबरला पावती निघली?
आज 19व्या गटात. 19व्या गटात.
19 गावात पावती निघली. किती नंबर फाटी?
5 नंबर.
5 नंबर फाटी. बरं, कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी. पब्लिकने थांब. खाली तळ कसं काय?
चांगला.
चांगलं. आज ड्रायव्हरचं कोण नियोजन आहे?
सोन्या ड्रायव्हर.
सोन्या ड्रायव्हर. सोन्या ड्रायव्हरचं गाव नाव? गाव नाही होय, बरं बरं, सोन्या ड्रायव्हरचं नियोजन आहे. पहिल्याचं नाव काय?
वजीर.
वजीर. गाव?
माळशिरस.
माळशिरसचा वजीर.
तुम्ही गावापासून चॅनल चालू केलाय.
सोन्या लोणीचा.
लोणंद.
सोन्या लोणंदचा सोन्या. कुठल्या खांदी पळतो?
देवा. भव्य दिव्य ओपनच्या मैदानात स्वागत. देवा कुठला?
नका तुम्ही युट्यूब होऊ द्या चहा.
हां, बोला साहेब, नमस्कार.
शुभम शेठ.
तुम्ही बी चालू.
आज ओपनच्या भव्य दिव्य ओपनच्या मैदानात कोरेगावचा मैब्या कुठल्या खांदाने पळतो?
डावी.
डावी.
उजवा एकच.
उजवा, उजवा एकाच खांदाने ठाम पळतो. पब्लिकने ठाम.
ठाम आहे.
खाली तळ कसं काय? एकच नंबर.
मापात आहे.
बरं, दुसरा आहे.
तुला हॅट्रिक मारली.
सलग तीन गुलाल.
हॅट्रिकचा बादशाह.
हॅट्रिकचा बादशाह, सलग तीन गुलाल कोरेगाव.